सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम डी शेवाळे यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. निरंतर यशस्वी शिक्षण व्हायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचं उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमा आठवले, डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष D T Rajput, general secretary Vishal Shewale, खजिनदार सिद्धार्थ शेवाळे, संस्था प्रतिनिधी काजलताई शेवाळे, प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे, उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे, प्राचार्य डॉक्टर नरेश कुमार शिशुपाल, पद्मावती प्रायमरी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षा पाटील, महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पा भोसले, निवृत्ती बांदल, माजी सरपंच स्नेहल दगडे, पुरुषोत्तम दास पहुजा, जयवंतीताई पहुजा, अलोक जोशी, रीना जोशी, परशुराम वाडेकर, पिसोळी ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.
समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेलं आहे, ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे. म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठेही कॉलेज नव्हतं. तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण.
कॉलेजमध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स हे तीन स्ट्रीम्स आहेत.
खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते, जे पॅन्थरपासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे एम डी शेवाळे सर, जे ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा, एक घरगुती असा संबंध होता, आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभा राहत आहे, तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे. आणि जे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभा राहतं, तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर, परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे. आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवांनी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतं आहे, की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल. आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची, कॉम्प्युटरची, त्याची व्यवस्था होणार आहे. बी कॉम, बी ए अशी मुलं येणार आहेत. आता बारावीचा नुकताच रिझल्ट लागेल, तर आता ॲडमिशन सुरू होतील. तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की ह्या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण या प- यांच्या म्हणजे आमच्या या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या प शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा.
आणि आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल. तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं यासाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळ्यांना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले, सीमाताईंचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं एम डी शेवाळ्यांचं, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी, हे साक्षात होत आहे.
ह्या अकॅडमिक इयरपासून आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स असे तीन कोर्सेस आपण चालू केलेले आहेत. कॉलेजमध्ये बी ए आपण सुरू केलेलं आहे. बी ए इंग्लिश आहे, बी ए इकॉनॉमिक्स आहे, बी ए पॉलिटिकल सायन्स आहे, बी ए जॉग्रफी आहे आणि रेग्युलर बी कॉम तर आपल्याकडे आहेच. बी एस सीमध्ये आपण कम्प्युटर सायन्स केलेलं आहे, पण पुढच्या अकॅडमिक इयरपासून आपण नवीन प्रस्ताव टाकणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आपण मान्य प्रस्ताव आपला टाकणार आहोत. त्याचबरोबर डेटा सायन्सवरती, सायबर सिक्युरिटी असे वेगवेगळे कोर्सेस सायन्सच्या संदर्भात जे आहेत ते आपण पुढच्या वर्षापासून एक प्रस्ताव टाकून विद्यापीठाकडून मान्यता घेणार आहोत. या वर्षीपासूनच कॉलेज सुरू होत आहे की आजूबाजूच्या मुलांना, या परिसरातील, तसा परिसर ग्रामीणच आहे, पण या ग्रामीण भागातील मुलांना वैज्ञानिक शिक्षण जास्तीत मिळावं ह्या दृष्टिकोनातून संस्थेने ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त कम्प्युटरचे कोर्सेस राबवण्याचा प्रयत्न केला.